कृपया सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. थायलंडमध्ये ठिकाणे भेट दिली पाहिजेत. Number one, Pattaya. Pattaya, Thailand. थायलंडच्या आखातावरील एक चैतन्यशील समुद्रकिनारा शहर आहे, जे त्याच्या दोलायमान नाईटलाईफ, सुंदर वालुकामय किनारे आणि रोमांचक आकर्षणांसाठी प्रसिद्ध आहे. भेट देण्याच्या लोकप्रिय ठिकाणांमध्ये नाईटलाईफ आणि मनोरंजनासाठी वॉकिंग स्ट्रीट, शांत समुद्रकिना याच्या अनुभवासाठी जोमटियन बीच आणि थाई कारागिरीचे दर्शन घडवणारे एक भव्य लाकडी मंदिर, सत्याचे अभयारण्य यांचा समावेश आहे. नॉंगनुच ट्रॉपिकल बोटॅनिकल गार्डन सुंदर लँडस्केप आणि सांस्कृतिक शो देते, तर कोरल बेट स्नॉर्कलिंग आणि पाण्याच्या क्रियाकलापांसाठी आदर्श आहे. कुटुंबे अंतहीन मनोरंजनासाठी Pattaya floating market, art in paradise, एक तीन डी संग्रहालय आणि रामायण वॉटर पार्कचा आनंद घेऊ शकतात. पट्टायाला सर्वात जवळचे विमानतळ उतापाओ युटीपी विमानतळ आहे, जे एकतीस पूर्णांक दोन दशांश किलोमीटर अंतरावर आहे. क्रमांक दोन, अयुथया. अयुथया, थायलंड हे एक प्राचीन शहर आहे आणि युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे, जे ऐतिहासिक अवशेष, भव्य मंदिरे आणि पूर्वीची सियामी राजधानी म्हणून समृद्ध इतिहासासाठी ओळखले जाते. बँकॉकच्या अगदी उत्तरेस स्थित अयुथया थायलंडच्या भूतकाळातील आश्चर्यकारक संरचना आणि पुतळ्यांसह एक आकर्षक झलक देते. प्रमुख आकर्षणांमध्ये वाट फ्रा सी सानफेत, प्रतिष्ठित पांढऱ्या स्तूपांसह मंदिर परिसर आणि झाडांच्या मुळांमध्ये गुंतलेल्या बुद्धाच्या डोक्यासाठी प्रसिद्ध असलेले वाट महाथट यांचा समावेश आहे. वाट चैवत्थानाराम नदीचे सुंदर दृश्य प्रदान करते, तर बँग पा इन पॅलेस उत्कृष्ट शाही वास्तुकला प्रदर्शित करते. अयुथयाला सर्वात जवळचे विमानतळ डॉन मुआंग आंतरराष्ट्रीय विमानतळ डीएमके आहे, सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर, शहरात सोयीस्कर प्रवेश आहे. क्रमांक तीन, खाओ याई राष्ट्रीय उद्यान. खाओ याई नॅशनल पार्क थायलंडचे पहिले राष्ट्रीय उद्यान आणि युनेस्कोचे जागतिक वारसास्थळ, हिरवेगार लँडस्केप, वैविध्यपूर्ण वन्यजीव आणि निसर्गरम्य धबधब्यांसाठी ओळखले जाते. दोन हजार चौरस किलोमीटरपेक्षा जास्त पसरलेले हे घनदाट जंगल, गवताळ प्रदेश आणि उच्च उंचीवरील दृश्यांचे मिश्रण देते. लोकप्रिय ठिकाणांमध्ये पार्कचा सर्वात उंच धबधबा हाग नरक वॉटरफॉल आणि the beach चित्रपटाने प्रसिद्ध केलेला हाग सुवट वॉटरफॉल यांचा समावेश आहे. खाओ खियाओ व्ह्यूपॉइंट आश्चर्यकारक विहंगम दृश्य प्रदान करतो, तर पादेव डायक्लिफ सूर्योदय आणि सूर्यास्त फोटोग्राफीसाठी आदर्श आहे. खाओ याई नॅशनल पार्कचे सर्वात जवळचे विमानतळ डॉन मुआंग इंटरनॅशनल एअरपोर्ट डीएमके आहे, जे सुमारे एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे, जे बँकॉकमधील अभ्यागतांसाठी प्रवेशयोग्य आहे. क्रमांक चार, डोई इंथानॉन राष्ट्रीय उद्यान. उत्तर थायलंडमध्ये स्थित डोई इंथानॉन नॅशनल पार्क हे देशातील सर्वात उंच शिखराचे घर आहे आणि ते थंड हवामान, निसर्गरम्य पायवाट आणि दोलायमान वनस्पतींसाठी ओळखले जाते. या उद्यानात वाचिराथन आणि सिरिथन सारखे आश्चर्यकारक धबधबे, विविध पक्ष्यांच्या प्रजाती आणि हिरवीगार जंगले आहेत. शिखरावरील ट्विन रॉयल पॅगोडा सुंदर दृश्ये देतात आणि थायलंडच्या दिवंगत राजा आणि राणीला समर्पित आहेत. आंगका नेचर ट्रेल हा निसर्गप्रेमींसाठी एक शांत, चिवट व लकाकणारा मार्ग आहे.
सर्वात जवळचे विमानतळ चियांग माई आंतरराष्ट्रीय विमानतळ सी एन एक्स आहे, सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर, या नैसर्गिक स्वर्गात सोयीस्कर प्रवेश प्रदान करते. पाचवा क्रमांक बँकॉक. बँकॉक थायलंडची दोलायमान राजधानी, त्याच्या गजबजलेल्या बाजारपेठा, सुवर्ण मंदिरे आणि सजीव रस्त्यावरील जीवनासाठी, समृद्ध सांस्कृतिक वारशासह आधुनिकतेचे मिश्रण करण्यासाठी ओळखले जाते. मुख्य आकर्षणांमध्ये ग्रँड पॅलेस, पन्ना बुद्धाचे एक भव्य परिसर आणि सूर्यास्ताच्या वेळी आश्चर्यकारक असलेले वट अरुण, टेम्पल ऑफ डॉन यांचा समावेश आहे. वॅट फ्रा काव आणि वाट फो, बुद्धासाठी प्रसिद्ध, ही मंदिरे आवश्यक आहेत. हे शहर चतुचक वीकेंड मार्केट आणि आयकॉन्सियम सारख्या आलिशान मॉल्समध्ये आकर्षक खरेदी देखील देते. बँकॉकला सुवर्णभूमी विमानतळ बी के के आणि डॉन मुआंग विमानतळ डी एम के या दोन प्रमुख विमानतळांद्वारे सेवा दिली जाते, ज्यामुळे ते आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी सहज उपलब्ध होते. सहावा क्रमांक क्रबी. क्राबी, थायलंड, एक तटीय नंदनवन आहे जे त्याच्या नाट्यमय चुनखडीच्या चक्रा, स्वच्छ निलमणी पाणी आणि आश्चर्यकारक समुद्रकिनारे, साहस आणि विश्रांतीसाठी योग्य आहे. लोकप्रिय आकर्षणांमध्ये रॉक क्लाइम्बिंग आणि निर्मळ समुद्रकिनारे यासाठी प्रसिद्ध असलेला राली बीच आणि आओ नांग, जेवणाचे आणि खरेदीसाठी एक दोलायमान क्षेत्र आहे. फ्रानाम केव बीच त्याच्या अनोख्या लेण्यांनी मोहित करते, तर एमराल्ड पूल आणि हॉट स्प्रिंग्स निसर्गाचा ताजेतवाने अनुभव देतात. चित्तथरारक दृश्यांसाठी टायगर केव टेम्पलला जा. सर्वात जवळचे विमानतळ क्राबी आंतरराष्ट्रीय विमानतळ के बी व्ही आहे, जे क्राबी शहरापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे, जे या सुंदर गंतव्यस्थानावर सहज प्रवेश प्रदान करते. सातवा.